कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
वानखेड वान नदीतून मोठ्या प्रमाणावर रेती उपसा सुरू आहे. आमची शेती वानखेड भाग 2 असून शेतीला लागूनच नदीपात्र असल्यामुळे आमची शेती पुराच्या पाण्यामुळे 1.5 एकर शेती वाहून गेली. त्यामध्ये दगड आणि रेती आल्यामुळे आमच्या मालकी हक्कामधील रेती खोदून नेतात आणि यामुळे आमच्या शेतीला धोका असल्यामुळे आमचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. रेती ट्रॅक्टरद्वारे आणि टिप्परचा वापर बिना नंबर प्लेटची गाडी रेती वाहतूक करतात. रेती वाहतूक करण्यावर सक्तीची कारवाई करण्यात यावी असे शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलेले आहे. तर नदी काठाजवळ खोदकाम केल्यामुळे पावसाळ्यात नदीतून वाहणाऱ्या पाण्यामुळे वरील भागात असणारी शेती खचून जाण्याची शक्यता आहे. याबाबत शेतकऱ्यांनी तक्रार केली असता त्याकडे दुर्लक्ष केले जाते. शेतीला धोका निर्माण रेतीघाट नसताना नदीच्या काठा शेजारीच खोदकाम करत वाळू नेण्यात येत आहे. त्यामुळे नदीची दरड थडी खचून आमच्या शेतामध्ये पाणी घुसण्याचा धोका निर्माण झाला आहे. शांताबाई मोहन बंड, शंकर तुकाराम हागे, गजानन बंड, भगवान हागे, गणेश सांगडे, मारुती सांगडे, अंबादास सांगडे, संतोष दबडकार, शेतकरी वानखेड. वानखेड वान नदीतून अशा प्रकारे रेतीची अवैधरित्या वाहतूक केली जाते. सर्व प्रकाराकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप तालुक्यातील नागरिकांकडून होत आहे. कर्मचारीच करतात रेती माफियांना सतर्क, प्रशासनाच्या लाखो रुपयांच्या महसुलाला चुना. तसेच मोबाईल संच उत्तम साधन. वानखेड वान नदी पात्रातून रेतीची चोरी सुरू आहे. महसूल व पोलीस विभागाला याची पूर्ण माहिती आहे, पण त्याकडे दुर्लक्ष केले जाते. यामुळे शासनाचा महसूल बुडत असून नदी काठावरील शेती खचण्याची शक्यताही आहे. या प्रकरणात तक्रार केली असता त्यास केराची टोपली दाखवली जात असल्याने वरिष्ठांनी याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. वान नदी पात्रात काही ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. अशा ठिकाणांवरून रेती उपसा केला जात आहे. रेती घाटावर महसूल यंत्रणेचे कर्मचारी उपस्थित असतानाही सर्रास रेती उपसा केला जातोय. प्रतिनिधी स्वप्नील देशमुख.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.